एका गावात एक मेंढपाळ होता त्याला दीपक नावाचा मुलगा होता दीपक रोज आपल्या मेंढ्या घेऊन गावाबाहेर चरायला घेऊन जात असे संध्याकाळ झाली की परत आणत असे त्याचा हा रोजचा दिनक्रम होता जो जेथे मेंढ्या चरायला घेऊन जाई तेथे शेती होती अनेक गावकरी तेथे दिवसभर काम करत असत एकदा तो असाच मेंढ्यांना घेऊन चरायला गेला होता दुपार झाली त्याने जेवण केले पण नंतर त्याला फार कंटाळा येऊ लागला काहीतरी गमत करायचे असे त्याने ठरवले जोरा लांडगा आला रे आला लोकांना खरे वाटले ते शेतातील आपले कामे सोडून काठ्या घेऊन तो त्याच्या हसू लागला तो मनाला कशी गमत केली शेतकरी संतापले पण काय करणार तसेच निघून गेले दीपकला मात्र यात गमत वाटली दुसऱ्या दिवशी त्याने पुन्हा हाच उद्योग केला शेतकऱ्यांना उगाचा एक पडला पुन्हा दीपक कसे फसवले म्हणून हसू लागला शेतकरी संतापून निघून गेले तिसऱ्या दिवशी तो पुन्हा मेंढ्या घेऊन आला दुपार झाली आणि तो बसला पण त्या दिवशी खरंच एक लांडगा तिथे आला आणि एका मेंढीवर ताव मारू लागला दीपक जोरजोरात ओरडू लागला लांडगा आला रे आला पण आजूबाजूच्या लोकांनी त्याला अजिबात भीक घातली नाही तो नेहमी सारखीच थट्टा करतोय असे वाटून त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले लांडग्याने एक, एक करत सर्व मेंढ्या खाल्ल्या दीपक आपला झाडावर बसून रडू लागला पण आता काहीच उपयोग नव्हता त्याला आपली चूक लक्षात आली पण आता फार उशीर झाला होता तात्पर्य थट्टा उडवणे केव्हाही वाईटच